रामलल्ला प्रतिष्ठापनेनिमित्त आमणापूर येथे श्रीराम मंदिरात दर्शनासाठी भाविकांची गर्दी, विविध उपक्रम उत्साहात. संपूर्ण देशाचे लक्ष लागलेल्या अयोध्येत श्री रामलल्ला मूर्ती प्रतिष्ठापनेनिमित्त आज देशभरातील मंदिर मंदिरात विविध धार्मिक उपक्रम संपन्न होत आहेत. PALUS तालुक्यातील कृष्णाकाठी अत्यंत प्रसन्न वातावरणात माळीवाडा आमणापूर येथील भव्य श्रीराम मंदिरात सोमवारी दर्शनासाठी गर्दीचा महापूर उसळला होता. सुमारे अडीच हजार भाविकांनी अत्यंत सुबक आणि विलोभनीय अशा प्रभू श्रीराम, सीतामाता, लक्ष्मण तसेच हनुमान मूर्तीचे दर्शन घेतले. आमणापूर येथे श्रीराम मंदिरात अयोध्येतील श्री रामलल्ला मूर्ती प्रतिष्ठापनेनिमित्त आमणापूर येथे श्रीराम मंदिरात प्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त परायण मार्डीकर यांची कीर्तनसेवा तसेच रामरक्षा पठण, श्री राम जय राम जय जय राम जप महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्यात महिला भक्तांनी प्रचंड गर्दी केली. या निमित्ताने अवघा गावगाडा राममय झाला. गावासह वाडी वस्तीवरील भाविकांनी मंदिराकडे रीघ केली. अयोध्या येथील प्राणप्रतिष्ठा सोहळा पाहण्यासाठी मंदिरात दोन एल ई डी टी व्हीची व्यवस्था करण्यात आली होती. मंदिर परिसर अवघ्या भगव्या ध्वजाने भगवेमय झाला होता. Bureau report, S B N Marathi, Amnapur.